या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
अतिवृष्टीमुळे झालेल्या सर्व पिकांचे सरसकट पंचनामे होऊन नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी, सदर पिकाचे नुकसान भरपाई मिळावी, तसेच दुधनी मंडलमधील खरीप पिकांचे पंचनामे करा. दुधनी अक्कलकोट तालुक्यामध्ये गेल्या 15 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्यात यावी अशी विविध मागणी करत किसान एकता संघाच्या वतीने आज SOLAPUR शहरातील जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत रेवणसिद्ध पाटील बोरोटी, तालुका अध्यक्ष रमेश वाघे, तालुका उपाध्यक्ष नागेश सोनकांबळे, शिवानंद महादेव नागणसूर, उपसरपंच बोरोटी चांद रहिमान जमादार, तालुका अक्कलकोट शहर अध्यक्ष ज्योती वागाले, राजशेखर मुरजे शहर उपाध्यक्ष अक्कलकोट, चांद जमादार बोरोटी बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलशी बोलताना चंद्रकांत रेवणसिद्ध पाटील यांनी काय म्हणाले पहा.
किसान एकता संघ दिल्ली राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांत रेवणसिद्ध पाटील बोरोटी. आपला SOLAPUR जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाऊस जास्त पडल्याने नुकसान भरपाई शासनाला मागणी करत आहे. काल आम्ही मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना पत्र दिलेलं आहे आणि जिल्हा अधिकाऱ्यांना पण पत्र दिलेलं आहे. अक्कलकोट तालुका तहसीलदार त्यांना पण पत्र दिलेलं आहे. SOLAPUR कृषी अधिकाऱ्यांना पण पत्र दिलेलं आहे. आम्हाला किसान एकताचे मागणी आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टी पीक नाश झालेलं आहे. तूर, मूग आणि हरभरा आणि अति पाऊस झाल्यामुळे फार नुकसान झालेलं आहे आणि नुकसान भरपाई पीक नुकसान झाल्याने त्वरित मिळावं म्हणून आम्ही किसान एकता संघटना वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. यासाठी शासन, मुख्यमंत्र्यांनी आणि जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि तहसीलदारांनी, मंडल अधिकाऱ्यांनी आपल्या दुधनी भागामध्ये पंचनामा जरूर करावे. पंचनामा करून तलाठी आणि सर्कल प्रत्येक गावाला जाऊन आम्ही पंचनामा करावा आणि जास्त पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांना फार अफाट नुकसान झालेलं आहे. त्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी एकरी 50,000 रुपये मिळायला पाहिजे अशी मी राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील आवाहन करत आहे. त्यासाठी आपल्या बोरोटी ग्रामपंचायत उपसरपंच चांद रमण जमादार आणि तालुका अध्यक्ष रमेश वाघे आणि उपाध्यक्ष नागेश पन्नुरे, कांबळे, नागेश कांबळे, राजशेखर मुलगे प्रमुख उपस्थित आणि महिला अध्यक्ष ज्योती वाघे, सर्व पदाधिकारी आपल्या अक्कलकोट तालुक्याचे आणि जिल्ह्यामध्ये किसान एकता संघटनेतून निवेदन देऊ लागले. अजून शेतकऱ्याला मदत करावी. अकस्मात पंचनामा नाही झालं तर आम्ही तीव्र आंदोलन करेल. यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांना जय हिंद, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, वंदे.